त्या कोवळ्या पोराला काय वाटलं असेल हो, आपल्या बापाला पोलीस घेऊन चाललेत आणि त्यांचाच एक अधिकारी न्याय देण्याऐवजी त्यांच्याच पेटकातात लात मारतो. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की जालना जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत भाजप नेत्या pankaja mundhe यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न एका आंदोलकाने केला होता, पण पोलिसांनी हे आंदोलन हाणून पाडलं आहे. विशेष म्हणजे आंदोलकाला हिसकावून लावताना पोलीस उपनिरीक्षक अनंत कुलकर्णी यांनी संबंधित आंदोलकाच्या कमरेत फिल्मी स्टाईलमध्ये लात मारल्याचं समोर आलं आहे. या घटनेचा आता व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, तसेच नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. एका कौटुंबिक वादातून जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. मात्र पोलीस आरोपींना सहकार्य करत असून फिर्यादींना त्रास देत आहे असा आरोप करत अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे गेल्या महिन्याभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत होते. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने pankaja mundhe ह्या जालना शहरात आल्या असता त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न या आंदोलकांनी केला. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पोलीस आंदोलकाला ताब्यात घेऊन जात असताना DYSP अनंत कुलकर्णी यांनी धाव घेत अगदी फिल्मी स्टाईलने आंदोलकाच्या कमरेत लात घातल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान अनंत कुलकर्णी यांच्या अशा वागण्यावरून सध्या सर्वत्र टीका होत आहे. आपल्याला होत असलेल्या अन्यायासाठी न्याय मागणाऱ्या आंदोलकाला लात मारल्याने पोलीस प्रशासनाविरोधात सामान्य जनतेचा राग व्यक्त होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.